संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीच्या अध्यक्षपदी लक्ष्मण गावडे यांची नियुक्ती. सामाजिक बांधिलकी आणि सेवाभावासाठी ओळखले जाणारे गावडे आता निराधारांना न्याय देणार. योजना कागदावर नाही, प्रत्यक्ष जीवनात बदल घडवू, अध्यक्ष लक्ष्मण गावडे यांचा निर्धार.
चंदगड तालुक्यातील समाजहिताच्या दृष्टीने महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीची नवी नियुक्ती जाहीर झाली असून अध्यक्षपदी लक्ष्मण विश्राम गावडे राहणार जांभरे यांची निवड करण्यात आली आहे. या समितीमध्ये सदस्य म्हणून श्री लक्ष्मी संजय जाधव राहणार वरगाव, महादेव निंगाप्पा सांबरेकर राहणार माणगाव, भरमू तातोबा पाटील राहणार कालकुंद्री, वैजनाथ लक्ष्मण हुसेनकर राहणार सरोळी आणि ज्योतिबा रामचंद्र गोरल राहणार आंबेवाडी यांची निवड करण्यात आली आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना ही शासनाची अत्यंत महत्त्वाची योजना असून निराधार, विधवा, अपंग, वृद्ध आणि सामाजिकदृष्ट्या वंचित घटकांना मासिक आर्थिक सहाय्य या योजनेद्वारे दिले जाते. नव्या समितीच्या माध्यमातून या योजनेचा लाभ अधिकाधिक पात्र नागरिकांपर्यंत पारदर्शकपणे पोहोचवण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. नवीन अध्यक्ष लक्ष्मण गावडे हे दीर्घकाळापासून सामाजिक कार्य, ग्रामविकास आणि जनकल्याण क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी विविध सामाजिक उपक्रम, आरोग्य शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना मदत तसेच सेवा उद्योग समितीच्या माध्यमातून ग्रामीण युवकांसाठी रोजगार निर्मितीची कामे केली आहेत. त्यांच्या नेतृत्व गुणाची आणि सामाजिक बांधिलकीची दखल घेतच ही जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. पदभार स्वीकारल्यानंतर गावडे म्हणाले, निराधार योजना फक्त शासकीय कागदावर नाही तर प्रत्येक पात्र लाभार्थ्याच्या जीवनात बदल घडवण्यासाठी आहे. शासनाचा लाभ वेळेवर आणि प्रामाणिकपणे पोहोचवणे हेच आमचे ध्येय आहे. या नियुक्तीचे स्वागत करत स्थानिक समाजसेवक, ग्रामपंचायती सदस्य आणि नागरिकांनी गावडे यांच्या कार्याचा गौरव केला. नव्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली चंदगड तालुक्यातील गरजू घटकांना नवसंजीवनी मिळेल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.